रुपेश काकाला स्टेज जाऊल्या. अहो तुम्ही फोन लावा ना, येतील ते.
वळवा झेंडेवाले गडे क्रमांक 42 वळवायचा आहे.
सोडा 42 सोडा हो.
45 खालते शेवटचा 46 ते 56 चे बैलगाडी मालक गाड्या झोपा. 56 वाले गाड्या झोपून तयार राहायचंय. 1:30 वाजता 2 वाजता सगळे गट संपले पाहिजेत आणि सेमीला सुरुवात झाली पाहिजे. 2 ते 3 पर्यंत या ठिकाणी सेमी संपले पाहिजेत. 4 वाजता फायनलचा फेरा. करा सहकार्य करा बैलगाडी मालक, करा गाड्या उभ्या करा. हळूहळू आता उन्हाचा ताव वाढू लागलाय, त्यामुळं पाऊस केव्हा येऊ शकतो. वळवा बैलगाडी मालक आसिफ भाई, सलीम भाई दोघं या ठिकाणी आपण आपला कस आजाराने पण आलाय, कारण आज आपण गती घेतली पाहिजे तरच आज प्रगती होणार आहे.
42 सुटण्यासाठी सज्ज बघा. 1ला महाकाल ग्रुप कोलके अक्षय मुंडे, 2ला केतन पाटील घेसर, 3ला मिल्खा फंट्या ग्रुप साई बुबे अरसलाम बुबेरे सालोक, 5ला दाबाड बापसाई, 6ला शिरगाव बदलापूर, 7ला शिरगाव बदलापूर, 8ला चारवी बिंदास मात्रे आणि 9ला सतीश शेठ कटेकर ओम साई ग्रुप भंगारपाडा. हा 42 सुटण्यासाठी सज्ज. सुटला 42 सुटला बघा.
लढत चालू आहे 42 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्यांचा रणसंग्राम. कोण होतोय 42चा गट विजेता? लढत चालू आहे अतिशय सुंदर.
दोघात लढत झाली, मागणं गाडी आली.
शेवटपर्यंत लढत झाली. कोण हारला कोण जिंकला त्यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं.
गड क्रमांक 42 निकाल तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न ईगल ग्रुप 2277 दाभाड बापसाई कुमार बागेरवी सोमनाथ पाटील या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
तुषार गोमारे आणि हरीश दादा गायकवाड यांच्याकडून समालोचन करताना 500 रुपयाचा बक्षीस. सुंदर गाडी पाहिली, सर्जाची गाडी, सर्जा आणि लाडूची गाडी आणि प्रवीण ड्रायव्हरला 5000चा इनाम मालकाकडनंच घ्या. आणि लाडूबालाचे मालक आमचे.